सोमेश्वर महाराज की जय. सोमेश्वर महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील चौधरवाडी फाटीवरती. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होणार आहे. मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र आदत चॅम्पियन असं या ना मैदानाचं नाव असून हे चौथं पर्व आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, हे मैदान कशा पद्धतीने संपन्न होणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडनं या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, या मैदानाचे आयोजक अ, अ, भैया रिटे आहेत. भैया नमस्ते, काय सांगाल, अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा तुम्ही मैदानाचं आयोजन केलंय.
नमस्कार.
मैदानाचं आयोजन कशानिमित्त करण्यात आलंय,
मैदानाचं आयोजन श्रावण यात्रेनिमित्त करण्यात आलेलं आहे.
किती तारखेला मैदानाचं संपन्न होणार आहे, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
एकवीस ऑगस्टला मैदान. प्रोसेस निम्मी झालेली आहे.
हं.
आज आता बारामतीला जाऊन घेऊनच यायची.
अ, दादा, अ, मैदानाचं बक्षीचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
प्रथम बक्षीस एक लाख अकरा हजार, दुसरं एकाहत्तर, तिसरं एक्कावन्न, चौथं एकतीस हजार, पाचवं एकवीस हजार, सहावं पंधरा हजार, सातवं अकरा हजार आणि आठवं दहा हजार.
हं. क्वार्टर फायनलचं कसं असणार आहे नियोजन?
क्वार्टर फायनलला प्रथम पाच हजार आहे, चार हजार, तीन हजार आणि बाकीचे दोन दोन हजार.
बरं, आणि त्यानंतर आता मगाशी मी तुमची चर्चा ऐकली की सेमी फायनलला तीन नंबरला उतरणाऱ्या पण बैलगाडी मालकांचा सन्मान केला जाणार आहे, गुलाल दिला जाणार आहे, काय सांगाल त्याच्याविषयी?
हो, ट्रॉफी आणि आम्ही बघ योग्य बक्षीस देऊ आम्ही.
रोख रक्कम मिळणार आहे का तिथं?
हो, रोख रक्कम.
किती नंबरपर्यंत मिळेल ती?
अ, एक म्हणजे ते तीन नंबरला जे उतरेल का नाही, आठ आठ सेमी, प्रत्येक सेमीत आठ सेमीत आठी सेमीत जे तीन नंबरला उतरेल त्यांना
हां, ते किती किती सेमी सगळं आठ बरं, ट्रॉफी देणार. तर प्रवेश फी किती दादा?
अकराशे रुपये.
बरं, ऑनलाईन मैदानाची नोंद चालू झाली का?
हो, ऑनलाईन मैदान नोंद चालू झाली.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना, अ, महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार संपन्न होणार.
हो, शंभर टक्के.
बरं, आता हे फाटीचं ठिकाण कुठलं आहे?
फाटीचं ठिकाण चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
चौधरवाडीमध्ये. बरं, खाली झेंडापंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
कालिदास आप्पा घाटे,
त्याचबरोबर समालोचन कोण कोण करणार आहे?
मयूर तळेकरण, प्रवीण घाटे,
त्याचबरोबर या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार?
S T C live.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
नाही, फाटी एक नंबर आहे पाळण्यासाठी.
हं.
वासरांसाठी फाटीचं रान पाळण्यासाठी योग्य असल्यामुळं भरपूर नोंदणी केली पाहिजे गाडा मालकांनी.
बरं, आणि आता सध्या स्थिती काय पावसाची दादा?
पावसाचे ते नाही काय एवढे असं काय.
पाऊस नाही. बरं, चालतंय, धन्यवाद.
हम्म.
मित्रांनो, आपल्या समवेत अ, माऊली गायकवाड आहेत. माऊली नमस्ते.
नमस्ते.
माऊली, काय सांगाल, कसं काय फाटी कशी आहे?
फाटी पळायला तर सर्वांना माहितीच आहे, फाटी चांगली आहे पळायला, एक नंबर आहे.
बरं, आता आदतचं मैदान काय सुधारणा केल्यात का काय, तर हाय असं सगळं असणार आहे पल्ला वगैरे?
नाही, पल्ला वगैरे हाय असंच असणार आहे सगळं.
एकूण किती फाट्या आहेत मैदानामध्ये?
एकूण बारा फाटे आहेत.
आत आतमधलं अंतर किती?
पंधरा फुटे.
आणि आदतचं मैदान आहे, त्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आलाय?
हायच पल्ला साडेआठशे.
साडेआठशे, तेवढाच साडेआठशे फुटच पल्ला ठेवण्यात आलाय. खाली एका वेळेस किती गट जाणार आहेत?
खाली एकावीस दहा.
दहा. आणि त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
हो, पट्टे आहे.
कॅमेरा?
कॅमेरे बी आहे.
निकाल रेशो किती कॅमेरा आहेत?
दोन.
पुढं बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
पुढं हजार दीड हजार फूट जा आहे जागा.
बरं. त्याचबरोबर मैदानाच्या दिवशी एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
पन्नास टक्के रेट असणार.
बरं. त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपणार त्या दिवशी पिण्याच्या पाण्याची टँकरची व्यवस्था केली?
हो, आहे की.
परत ॲम्ब्युलन्सची व्यवस्था?
हो, आहे.
ॲम्ब्युलन्स आहे. पशुवैद्यकीय अधिकारी असणार आहेत का?
हो, असणार की.
बरं. त्याचबरोबर अं, या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक, विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
तसं काहीच नाही.
अं, या मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड आहे?
पन्नास टक्के.
पन्नास टक्के आहे. या दिवशी मैदान संपन्न आहे त्या दिवशी सकाळी या मैदानाच्या बाबत असणाऱ्या तांत्रिक त्रुटी, अडीअडचणी ह्या सगळ्या पूर्ण केल्या जातील का?
हो.
त्याचबरोबर आता मैदानाची ऑनलाईन नोंद कधी चालू झाली दादा?
ऑनलाईन नोंद कालपासून चालू झाली आहे.
कसा प्रतिसाद भेटतोय महाराष्ट्रातून?
आहेत, भरपूर होते आणि अजून जरा गाडा मालकाने लवकर नोंदी करून कमिटीला सहकार्य करावं.
हं. आतापर्यंत किती नोंद झाली दादा?
आत्तापर्यंत कालच चालू झाली, पण एक शंभर झाली आज.
शंभर एक नोंद झाली, म्हणजे चांगला प्रतिसाद आहे.
हो हो.
इथून मागचा इतिहास काय या मैदानाचा? हे चौथं पर्व आहे.
हो.
अं, मागच्या वेळेस किती गाड्या नोंद झाल्या होत्या टोटल एकदम?
मागच्या वेळेस चारशे झाल्या त्या.
त्याच्यानंतर दुसऱ्या पर्वाला किती झाल्या होत्या?
पाचशे.
आणि त्याच्यानंतरच्या प- दुसऱ्या पर्वा, तिसऱ्या पर्वाला सहाशे.
सहाशे झाल्या त्या.
ह्या वेळेस किती, कशी तयारी?
यावेळेस जोरदार तयारी चालली.
जोरदार तयारी. जरी गाड्यांची संख्या वाढली तरी सगळ्या अं, सगळी योग्य त्या व्यवस्था करण्यात आलेल्या आहेत.
हो. हो.
तरी अचानक गाड्यांची संख्या वाढली तर या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल अं, या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये आणि ऑनलाईन नोंद वेळेत करण्याच्या संदर्भामध्ये?
ऑनलाईन नोंद लव चालूच आहे, तरी सर्व गाडा मालकांनी लवकरच नोंद करून हे करावे, सहकार्य करावे.
हं. हं. बरं, आणि लॉट कधी काढले जातील?
लॉट वीस तारखेला काढले जातील.
किती वाजता काढले जातील लॉट साधारण?
साडेआठ वाजता.
साडेआठ वाजता. साडेआठ वाजता एवढा उशीर का दादा?
ते आमच्या शेजारीच एक मैदान आहे नेरे गावामध्ये, तर तिथून लाईव्हवाले आणि प- समालोचक स्तवर थोडा वेळ लागणार आहे, त्यामुळं आम्ही आठ वाजताच जरा काढणार होतो, पण ते अर्धा तास थोडा लेट ठेवलाय का तर त्यांना स्तवर नाही का वेळ लागणार.
बर. बर. बर, म्हणजे नक्की वीस तारखेला संध्याकाळी साडेआठला लॉट निघतील.
हो. हो, वीस तारखेला संध्याकाळी लॉट.
त्याचबरोबर या मैदानाच्या संदर्भातली पावसाची अपडेट असेल किंवा अन्य काही अपडेट असतील, ह्या वेळोवेळी आपल्या मार्फत व्हॉट्सअप ग्रुपवरती दिल्या जातील का?
हो, दिल्या जातील.
आणि ज्यावेळेस तुम्हाला शासकीय परवानगी हातात भेटेल ती परवानगी आम्हाला सोशल मीडियावरती कधी पाहायला मिळेल?
हो, चालूच आहे ते आता. उद्या तर तुम्हाला शंभर टक्के भेटेलच ते.
शंभर शंभर टक्के बघा भेटेल.
हो.
चालतंय, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे ज्येष्ठ उपाध्यक्ष दादासाहेब गायकवाड. दादा नमस्ते.
नमस्ते.
काल तुम्ही सुंदर असं मैदान पार प- पाडलं बारामती तालुका अ, स- संघटनेच्या सहकार्यानं, त्याबद्दल तुमचं आणि तालुका संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि बारामती तालुक्यातील सर्व बैलगाडी अ, मालकांचं अभिनंदन आणि आभार. काय सांगाल, आता पुन्हा एकदा ह्याच फाटीवरती दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होतंय.
धन्यवाद.
ह्यावेळेस सुद्धा रेकॉर्ड ब्रेक गाडी येणार आहे. कसं काय नियोजन करण्यात आले?
नियोजन आहे सगळं व्यवस्थित आहे, सगळं सगळं व्यवस्थित आहे.
सगळं व्यवस्थित नियोजन करण्यात आले.
हा.
ह्या अं, ह्या मैदानाचं अं, नियम अटी कशा असणार आहेत? यामध्ये पहिला नियम म्हणजे बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो बैलाचा पा जो आयो अवयव मोहरा आहे त्या अवयवावर निकाल दिला जाईल.
हं. बर, एका वेळेस किती गट खाली जातील?
दहा गट जातात खाली एका वेळेस.
हा, गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला किंवा कोणतंही गैरकृत्य केलं तर अं, या संदर्भामध्ये जर कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर कशा पद्धतीची नियमावली असणार आहे? ती गाडी बाद केली जाणार आहे का आणि ड्रायव्हरवरती काय कारवाई केली जाईल?
हो, ती गाडी बाद करून ड्रायव्हरवर लगेच कारवाई केली जाणार आहे.
ड्रायव्हरला संपूर्ण दिवसभर या मैदानामध्ये बसण्याचा किंवा गाडी चालवण्याचा अधिकार असेल का?
अजिबात नसणार आहे.
हं. त्याचबरोबर एका वेळेस किती खड गट खाली जाणार?
दहा गट खाली जाणार एका वेळेस.
खाली अं, सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
हो, आहे की.
तिथं कशा पद्धतीची नियमावली असणार आहे?
जी संघटनेची नियमावली आहे तीच नियमावली असणार आहे.
खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
ज्या- काय कालिदास आप्पा घाटे.
बर, त्याचबरोबर अं, गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निर्णय असेल?
गटाला सामना सा सामान उतारल्या तर मोहर चाल दिली जाईल.
हा, आणि सेमी फायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निर्णय असणार?
सेमी फायनलला जर सामान उतारल्या तर त्या गाड्यांचं संगनमत करायला लावणार, जर नाहीच झालं तर चिठ्ठ्या काढणार.
हा. हं. हा, आणि आदतच्या बैलाच्या संदर्भामध्ये जर कोणाचं ऑब्जेक्शन आलं की हा बैल आदत नाही तर कशा पद्धतीने तुमचं तिथं नियम असणार आहे?
आम्ही नंबर टेकरला सांगितलेला आहे, नंबर टेकर आदत बघूनच नंबर टाकणार आहे. आणि जरी ऑब्जेक्शन आलं कोणाचं तरी आम्ही तो बैल इथं बोलवून घेणार, आयोजक संघटना ती बघणार, जर दुसरा असेल तर ती गाडी बाद करून टाकणार.
आणि तरी पण कोणाचं ऑब्जेक्शन आलं? हं. बर, त्याचबरोबर दुसरं म्हणजे डबल बैल पळाला जर कोणाचं ऑब्जेक्शन आलं तर त्याला किती कालावधी असणार आहे आणि काय नियमावली असणार आहे?
डबल बैल पळाला तर त्याला दिवसभराचा कालावधी आहे, पण मोर त्यांनी आम्हाला प्रूफ दाखवावा की ह्या ह्या गटात पळालाय, ह्या ह्या गटात परत पळालाय.
आणि सिद्ध झालं तर ती
सिद्ध झालं तर ती गाडी बाद, आणि शिवाय त्या गाडी मालकाचा सत्कार करणार आम्ही स्टेजवर घेऊन.
बर, त्याचबरोबर दादा फायनलला एखाद्या चालकाने बैलाची शिफ्टीचा चावा घेतला तर ती गाडी निकालास पात्र राहील का? त्या गाडीला रोख रकमेचं बक्षीस दिलं जाईल?
नाही नाही, ती गाडी निकालास पात्र राहणार नाही, अधिक ड्रायव्हरवर कारवाई केली जाईल.
जरी शेवटचा फेरा असला फायनलचा.
हा शेवटचा फेरा असला तरी पण.
बर, त्याचबरोबर दादा अं, हे मैदान सकाळी किती वाजता चालू होईल आणि फायनल किती वाजता होईल?
सकाळी आठ वाजता चालू करायचे मैदान, फायनल चार वाजेपर्यंत पार पाडलाच पाहिजे.
बर, त्याचबरोबर जे खाद्य विक्रेते आहेत ते खाद्य विक्रेत्यांना काय आव्हान करताल? कुठल्या साईडला त्यांनी बाजूला स्टॉल लावायचे?
पूर्वे साईड पूर्वे साईडला मागच्या ज्या मैदानात झालं परवाच्या त्या त्या त्यागतच त्यांनी ते लावायचं.
हं, हं. त्याचबरोबर दुसरं त्यांना काय आव्हान असेल?
आव्हान असणार आहे की की शाक मांसाहारीवाल्यांनी कुणी येऊ नका, कारण स्टॉल लावायला.
बर, स्टॉल लावायला. बर, लावायचे असतील तर कुठले स्टॉल लावायचे फक्त?
फक्त आपले हे आहेत तेच रेग्युलरचे आहेत तेच शाकाहारीवाल्यांचेच तेवढे.
बर चालेल. बरं, लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे? आदतचं मैदान आहे.
लॉबी टचचा निकाल असा की अं, जर बैल पलीकडे गेला किंवा चाक गेलं तर ती गाडी बाद,
हं. मित्रांनो, ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय आहे त्याच्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा एक पाय किंवा छकडीचं चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल.
ती गाडी बाद ती
म्हणजे या मैदानामध्ये जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे नियम आहेत ते सगळे नियम पाळले जाणार आहेत.
पाळले जाणार सगळे.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि वेळेवरती ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
लवकरात लवकर गाडीवानांनी बी नोंद करून घ्या, कारण लवकर पावसाचे दिवस आहेत, पावसा अवकाळी पाऊस कधी येऊ शकतो, त्याच्यामुळे लवकर नोंद केली तर लवकर मैदान चालू करून लवकर संपवून संपवण्यात येईल.
हं. हं. बरं, चालतंय. धन्यवाद दादा.
धन्यवाद.